तुम्ही हे जे पण किती माता करतात मला तुमचे चनाका असं म्हणता पण आमच्या निराबाचे हीत पण तुम्ही ते करते म्हाका दिसता कारण हे ही कित्या लागून वाक जर उठतं वरण चढून जमीन जुळवता हे होतं का तिथल्याच पहिलीच बुडवून घेतले किती जात नाही

બોલવો હે કરતો અરે બોસ બોલતો છે બોલતો પણ છોડી આવો બોસ બોલ કે બોસ બોલતા જામ કવર સુનો બોલવો હે આઈટ બોલતો બોલતો જરા જાદા જણા લોકો સભાઈ કરવા જ

मिटींग नवीन जो प्रकल्प घेऊचा तेजी संदर्भात आल्या किती झाले असं डिसिजन किती झाले असं पळ तुम्ही सगळे हजर असलेले पण माहिती पण त्या हा इतकंच सांगता लोकांनी ज्या पद्धतीन ह्या प्रोजेक्टाबद्दल माहिती जाणून घेऊसुक्ता पण दाखवली नी त्या पद्धतीनं तिथलं प्रिपरेशन करून डिपार्टमेंटाचे सगळे असपासले हा सुद्धा जेव्हा पण हे सगळे प्रॉजेक्ट जो पण सगळं कम्प्लिटली इन डेप्त स्टडी हा करू न डिपार्टमेंटाचा मनीस न्हू आता मला कळं की कशे असा की लोकां खूप प्रॉब्लेम असा फाल्या सकाळी किती असा की, की तो बेरेज घालतरी उदक फुगवून बिगवून लोकांचे सगळे घरा बिरा पडतं काय किती पावसाक प्रॉब्लेम किती जातो की बिडां समज जर कट झाला परिणाम किती जातो की समज जर त्या रिटेनिंग वॉल बांधली जाल्यार त्याची गॅरंटी किती अशा खऱ्याच ज्या पळय लोकांक भंय दिसपाचे जे पळय प्रश्न आसा आनी ते प्रश्न लोकांनी उपस्थित केल्या आनी त्या प्रश्नाचेर आमी कितें आसा की हे प्रश्न जे पळय आसा पळय ते कशे आमी आन्सर करूंक शकतले आनी त्या प्रमाणे तेका आमी सांगले की कितें आसा की मिटींग कितें अशी मोटी खूब वरां चलना ती लोकां भितर कितें आसलेले पळय ते आपूण कळ्ळें आनी परत आमी कितें आसा हांव हेजे तेचो रिप्रेजेंटेटीव कसो आसा की हा येऊन त्यांचेकडे बसतल इंडियात डेप्त त्यांचेकडल्या काही काही माहिती असते ती घेतलं त्याच्यानंतर डिपार्टमेंटांनी किती असं हे सगळे सोल्युशन इव्हन हाय सांगा म्हाका उदक भरते दाखवला उदक कसे भरतले आणि हाय त्यां सांगलं हे उदक भरते काही न्यानेपेक्षा जास्त पहिल्या वर्ष भरलेलं शंभर वर्ष पहिली भरू ने त्या खात ती सुद्धा प्रोव्हिजन करी आम्ही पंधरा वर्सांनी मरू सोना आम्हाला एकशे पंधरा वर्षां अशा पद्धतीचे प्रोजेक्ट आहात ते कसं असा लोकांच्या हंगाल ते भावना समजून घेतल्या सगळ्या लोकांचे किती असा की त्यांना कळपे फेस करतले ते कळपास कळपासून समजून सांगा तयारीच आमची आणि तरी पण त्यांना समजत दिसले पाहिजे अडचणी आज सगळ्या अडचणी मान्य करून घेऊन तुम्ही वच अशा पद्धतीची आजची मिटींग जी पण ती बरी झाल्या आणि त्यानंतर एक आठ दहा पॉवर पॉईंट प्रेजेटेशन जे असं ते एक्झॅक्टली सारखे डिटेलाक रेडी करतो डिपार्टमेंटात त्या लोकांड भाऊ तुमचं खबर ना एज अमदार हे मतदारसंघाचे कसे आता पण मला प्रोजेक्ट येतो हे मला खबर असा पण तो प्रोजेक्ट जेव्हा पण असले पण सबंद स्टेटीच्या इंटरेस्टाचे प्रोजेक्ट असताना एक आमदार पण हे केलं प्रोजेक्ट प्रपोज केला जो पंचन केला सरपंच केला असे असे किंवा असं आमदारा त्यांच्या कॉन्फिडंसात घेतला आणि पावसान पळून गेल्या पण तो प्रोजेक्ट जेव्हा पण करतात किती प्रोजेक्ट कोणी प्रपोज केला कोणाच्याच दिना सगळे हे पळतात हे मंदिर सांवडे आणि पंचवाडे गोयभर फाल्यां सकाळची गरज असा आणि आता लोकां स्पष्ट सांगता ह्याच वर्साक सांव्डे म्हणजे मतदारसंघात सामकी सामकी एक्स्ट्रीम अशी पाणी टंचाई जाणवना अशा पद्धतीची आम्ही सगळी मेनेजमेंट केली असा आणि त्या हांव पर्सनली लक्ष गेले दोन हजार बारा सतराक माझ्या या लबरी झालेले की टँकर मूक सवड करतो म्हणून त्या दृष्टीकोना प्रोजेक्ट गव्हर्मेंटच प्रपोज केल्लो प्रोजेक्ट खातीर लोकांक त्याचा लोकांना लोकांक अडचण जात जाल्यार कोणाक प्रोजेक्ट द्याय जर लोक नका जर प्रोजेक्ट लोक नका जर तुम्ही आमदार म्हणून सांग आयच मिटिंग आयच मिटिंग जी आशिल्ली ती बंधारा बद्दल आशिल्ली हो जो हा मिराबा एक बंधार येतात पुलास केले जातो असे आयकले आम्ही आयकले किया हे खं ऑलरेडी ह्या बंधाराचे टेंडर झाला सगळे झाले टेंडर पास बी झाला फक्त वर्कऑर्डर मी पावल्या म्हणजे आमची ह्या गावात मिराबा सांगनास्तना हा प्रोजेक्ट येला जेव्हा आम्ही आमच्या गावची पंचायत झाली तो म्हणतात आपल्याला काय खबर ना कोण एज रिस्पॉन्सिबल कोण असा म्हणून आम्ही गावची मिटींग घेतली पण या गावची मिटिंगे आमच्या वांगडा पंच रावले न सो आम्हाला तरी दिसना की आमचे व अत्याचार जाता अन्याय जाता परत आमची एक मिटींग झाली आणि एज पंच म्हणून त्यांनी आपयली त्या मिटिंग येली आणि सांगले त्यांच्या व डब्ल्यू आर डी विश्वास आशिले पंच आशिल् आमदार आशिल् बाकीचं निलेश काब्राल आशिल् गणेश गावक आशिल्ले सो त्यांना जेव्हा विचारले आमची जी आमची समस्या आता पण त्यांचेकडे उत्तर काहीच ना झाले म्हणून एकूण त्यांनी सांगला की आता आम्ही हेजे मुखार विचार करतले त्यां ते सांगला की तोपर्यंत हे जे काम चालू असा ते किती असं तुम्ही सगळे बंद करचे किंवा आमकरी सविस्तर गावच्या लोकांना माहिती द्या मागीच आम्ही मुख्य स्टेप घेऊन येतले पण आमचा ह्या गावचा सगळ्याचा टोटल विरोध असा विरोध किती असा की आमची परिस्थिती आम्ही ह्या गावात राहतात म्हणजे कशा भावांवर होता ते आम खबर असा किंवा ऑफिशियल्स हा जे आमदार हा मिनिस्टर हा याच्याबद्दल कायच माहिती ना आमचा गाव कसं तयार झाला कशी फाटा आम्ही तयार केल्या त्यांचेकडे ऑफिशल जे आता पण सगळ्यात आम्ही सांगले त्यांचे एकटीव मनशाकडे आमचे आन्सर दिवस झालंना आन्सर दिवना म्हणून त्यांनी आता मुखार मिटी दोल्ल्या की आम्ही एक फुडली महिन्या ह्या महिन्या भीती ते आणि मिटींग घेतली म्हणून सांगले دان تي کا گناوي تي طرف سان کي اسا جي طرف اسين پولارن پاڻا واڻ جاي نه اناري مંત્રી ۽ پولارن سپورٽ جي جو تعلق آهي انن طرف مان جو بابا تو ڪهڙا تاڻا سمجهي جو راڻا واه ته چا ڪهڻ جو جواب ڏس ڪا ٿو وره تاڻا نه جو ڪي چٽو پٽا هي ڪٿي ڪٿي بولا يا داوا جو جواب ڏيڻ لاءِ هڪ گون مٿي لاڳو هي چئي گون مٿي هي نه همي امن لوڪ مٿي پٽا ڏاڻا چا ته دو قدم مٿي پٽا ڏاڻا